उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका विचित्र घटनेने खळबळ उडाली आहे. महिलेने नवऱ्याला सोडून त्याच्याच लहान भावासोबत पळ काढला. या घटनेचं कारण ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नवऱ्याने दाढी काढण्यास नकार दिल्याने पत्नीने हे पाऊल उचललं आहे. ही घटना लिसाडी गेट परिसरात घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. मोहम्मद शाकीर असं पीडित नवऱ्याचं नाव आहे. त्याने सात महिन्यांपूर्वी पंचवीस वर्षीय अर्शीसोबत लग्न केलं. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून अर्शीला शाकीरची दाढी आवडत नव्हती. तिने शाकीरला दाढी काढण्यास सांगितलं. शाकीरने पोलिसांना सांगितलं, ती नेहमी म्हणायची तिला दाढी असलेला लूक आवडत नाही, दाढी काढली नाही तर मी तुला सोडून जाईन अशी धमकीही तिने दिली होती. शाकीरने या गोष्टी सुरुवातीला गांभीर्याने घेतल्या नाहीत. तीन फेब्रुवारीला अर्शी अचानक घरातून गायब झाली. शाकीरचा चोवीस वर्षीय भाऊ मोहम्मद साबीर सोबत ती पळून गेली असा संशय आहे. साबीर हा क्लीन शेव्ह करत होता आणि तो शाकीर सोबतच राहत होता. दोघांनी जाताना घरातील काही सामानही नेलं असा आरोप आहे. शाकीरने दोघांना तीन महिने शोधलं. त्यांचे फोन बंद होते, त्यामुळे काहीच पत्ता लागला नाही. अखेर शाकीरने पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. पोलीस अधीक्षकांनी सांगितलं की त्याने तक्रार केली आहे की त्याची पत्नी बेपत्ता आहे. त्याची पत्नी त्याच्या लहान भावासोबत पळून गेली असा त्याचा संशय आहे. आम्ही मिसिंग रिपोर्ट दाखल केली आहे. तपास सुरू आहे, योग्य कारवाई केली जाईल. पोलिसांनी सांगितलं की तांत्रिक तपासणीत दोघांचं शेवटचं लोकेशन लुधियाना पंजाब येथे आढळलं आहे. आम्ही त्यांना शोधण्यासाठी स्थानिक पोलिसांची मदत घेत आहोत. या घटनेमुळे परिसरात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एका क्षुल्लक कारणावरून पत्नीने उचललेलं हे पाऊल धक्कादायक आहे अशी चर्चा सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.